प्रतिपालकत्व योजना म्हणजे फॉस्टर केअर सर्व्हिसेस. खरं शब्द हा थोडासा क्लिष्टच आहे, याच्यातून एकदम कल्पना येत नाही की ही मुलांच्या संबंधातली काही सर्व्हिस आहे. पण याच्यामध्ये जर आपण पालकांच्या इलिजिबिलिटीचा विचार केला तर पालकांची इलिजिबिलिटी इतकी सोपी सहज आहे ना, म्हणजे जर पर्यायी कुटुंब व्यवस्था मुलांना द्यायचं असेल, कुठलाही मूल जे आपल्या कुटुंबापासून दुरावलंय, फॉस्टर केअर सर्व्हिसच्या प्रोव्हिजन मध्ये काय दिलेलं आहे, कोणते पालक हवेत मुलांना, तर जेव्हा अशा प्रोव्हिजनचा विचार केला गेलाय त्याच्यामध्ये हेच म्हटलंय की पालक कुठले असावे, तर पालक असावेत ते इंडियन सिटीजन असावेत, ते विलिंगली फॉस्टर करू शकणारे असले पाहिजेत, म्हणजे दोघांचीही इच्छाशक्ती तीव्र असली पाहिजे तरच ते जोडपं हे फॉस्टरिंग करू शकतं. त्यांचं वय किती असायला पाहिजे, तर 35 इयर्स ते असले पाहिजे. 35 इयर्सच्या नंतरचे, 35 इयर्सचे असलेले आणि नंतरचे असे पॅरेंट्स हे फॉस्टरिंग करू शकतात मुलांचं. नंतरचं काय म्हटलेलं आहे यात, तर तो किती महत्वाचा विषय बघा की फिजिकल, इमोशनल आणि मेंटल हेल्थ त्यांची चांगली असायला हवी, हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्या बरोबरीने त्यांचा सफिशियंट इन्कम असला पाहिजे, म्हणजे ज्यामुळे ते त्यांच्या मुलांच्या ज्या नीड्स आहेत, मुलांच्या ज्या गरजा आहेत, जे काळजी आणि संरक्षणाच्या अंतर्गत या पालकांकडे टेम्पररी प्रोव्हिजन नुसार कुटुंबात आलेलं मूल आहे, त्या मुलाच्या सगळ्या त्याला मिळणाऱ्या सोयी सुविधा या सगळ्या फुलफिल करणारा असा हा पेरेंट, त्याचं इन्कम असं असलं पाहिजे. त्याच्या बरोबरीने म्हटलेलं आहे की ते कुठलाही त्यांचा क्रिमिनल रेकॉर्ड नको, पूर्ण अर्थाने सोशली, इमोशनली त्यांची मेंटल हेल्थ चांगली असावी की ज्यामुळे ते चांगल्या पद्धतीने म्हणजे संस्कारक्षम असे पालक असावे की जे व्यवस्थित पद्धतीने आपल्या मुलांचा सांभाळ करू शकतात. आणि प्रतिपालकत्व योजना ही खरं तर इथेच येऊन फिरते. पालक कसे असावेत, तर पालक हे या कॅटेगरीत असणारे असावेत. अगदी सोपं आणि सहज खरं तर ही प्रोव्हिजन आहे, जिथे हे इच्छुक असणारे पालक ज्यांना वाटतंय की आम्ही टेम्पररी पद्धतीने मुलांचा सांभाळ करू शकतो आणि त्यांना संस्कार देऊ शकतो, त्यांची जडणघडण चांगली करू शकतो आणि सोशली, बौद्धिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या त्यांच्या हेल्थ वाईज विचार केला तर आणि कल्चरली जरी विचार केला तर सांस्कृतिकदृष्ट्या ही त्या मुलांना आम्ही टेम्पररी पॅरेंट म्हणून त्यांची काळजी घेऊ, त्यांचं संरक्षण करू आणि त्यांना एक चांगलं सुंदर, एक सुखी समृद्ध असं जीवन त्यांचं होऊ शकतं असं एक चांगलं वातावरण त्यांना नक्की तयार करू आमच्याकडे. असे जर पेरेंट्स असतील तर त्यांनी या कॅटेगरीत येणारे जर पेरेंट्स असतील जे इच्छुक असतील असे पेरेंट्स हे आमच्या प्रतिपालकत्व योजनेसाठी, आमच्या फॉस्टर केअर सर्व्हिसच्या लाभ घेण्यासाठी रेडी असू शकतात, ते यासाठी पात्र असू शकतात असं आपल्याला म्हणता येईल. खूप सोपा आणि सहज खरं तर विचार केला तर ही प्रतिपालकत्व योजनेचा विषय आहे. पण आता येणाऱ्या काळात आता आम्ही अजून या सगळ्या विषयाला एक वेगळ्या पद्धतीने तुमच्यासमोर साजरी करतोय. पुढच्या नजीकच्याच अगदी आठवड्यात आम्ही परत या विषयावर बोलू आणि Swanath Foundation तर्फे हा सगळा विषय आमच्यासाठी का महत्वाचा आहे, का आम्ही हा सगळ्या विषयाचा आग्रह धरतो, याबद्दल आपण पुढच्याच नजीकच्याच काळात बोलू. तुर्तास हा सगळा विषय त्याच पद्धतीने तुम्ही समजून घ्या. तशा प्रकारचे जर तुमचे काही कमेंट्स असतील, तशा प्रकारचे काही तुम्हाला प्रश्न असतील तर ते नक्की फॉस्टर केअर सर्व्हिसेस असा विचार तो आहे, अशी ती कन्सेप्ट आहे. आणि Swanath Foundationच्या वेबसाईटवर नक्की तुम्ही या संबंधातले प्रश्न आणि तुम्हाला येणाऱ्या मनात येणारे विचार, तुमची मतं तुम्ही मांडू शकता. Thank you very much. पुन्हा जवळच लगेचच आपण पुढच्या आठवड्यात भेटू. Thank you.